संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा हा मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, हो की नाही? पण जर आपण मेनू आधीच ठरवून ठेवला तर स्वयंपाक करायला वेळ लागत नाही. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. सो आज दुपारीच मी ठरवलं होतं की जेवणात बनवायची ज्वारीची भाकरी, रश्श्यातल्या मटकीची उसळ, वरण भात, त्यासोबत कांदा, लिंबू, ठेचा आणि लोणचं. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कुठली रेसिपी वगैरे नाही शेअर करत आहे. थंबनेल तर तुम्ही पाहिलाच, नाईट क्लिनिंग रुटीन किचनचं किंवा रात्रीच्या वेळेची किचनची स्वच्छता मी कशा प्रकारे करते. तर बघा, सगळा पसारा पडलेला आहे जेवल्यानंतर. तर आता सुरुवात करूयात क्लिनिंग करायला. जेवण बनवता बनवता पडलेली जी भांडी असतात, जो आपण संध्याकाळी नाश्ता वगैरे करतो ना फ्रेंड्स, ते मी जेवण बनवता बनवताच बरीचशी भांडी मी आटपून घेते, घासून घेते. त्याच्यामुळे जेवण झाल्यानंतर जास्त असा पसारा राहत नाही किंवा जास्त भांडी घासण्याचा लोड आपल्यावर येत नाही. आता जे काही उरलेलं आहे, म्हणजे भात थोडा राहिला आहे तर तो मी काढून ठेवणार आहे. जे काही उरतं भाजी वगैरे ते मी काढून फ्रीजमध्ये स्टोअर करते. भांडी घासायच्या आधी ना सगळी भांडी एकत्र बेसिनमध्ये ठेवून घेते आणि त्याच्यानंतर सर्वात आधी करते तो म्हणजे जो ओटा आहे आपला किचनचा तो साफ करते आणि जी शेगडी आहे तिला छान आधी ओला कपड्याने आणि जे काही कण पडले असेल ते आधी सुक्या कपड्याने काढून घेते आणि नंतर एक ओला कपडा आधी फिरवून घेते. 3 ते 4 दिवसांनी मी डीप क्लिनिंग करते शेगडीचं वगैरे. ते कधीतरी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण रोज रात्री आणि दुपारी जेव्हा स्वयंपाक बनवून होतो, जेव्हा क्लिनिंग करायचं असतं तेव्हा मी या प्रकारे ओटा आणि शेगडी साफ करत असते. आता ओटा किंवा आजूबाजूच्या टाईल्स आणि शेगडी साफ करण्यासाठी मी एक लिक्विड घरीच बनवते. मोस्टली तुम्हीसुद्धा बऱ्याच जणी हे लिक्विड तयार करत असणार. गॅस स्टोवला चमकदार ठेवण्यासाठी ना एक स्प्रे बॉटल घेऊन त्याच्यामध्ये विनेगर, जे डिशवॉश लिक्विड आपण वापरतो कुठल्याही कंपनीचं, विम वगैरे, आणि पाणी ॲड करून हे लिक्विड मी तयार करते. ह्याच्यात आपण बेकिंग सोडासुद्धा ॲड करू शकतो. हे लिक्विड खरंच खूप काम करतं. याच्यामुळे जो चिकटपणा आणि दुर्गंधी असते किचनमध्ये किंवा प्लॅटफॉर्मवर जेव्हा आपण नॉनव्हेज वगैरे बनवतो ती सगळी निघून जाते. आणि शेगडीचा प्लॅटफॉर्म जस्ट पुसून घेतला आहे, तिथेही मला स्प्रे वापरायचा आहे. पण त्याआधी हा सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे, इथला सगळा जो पसारा होता तो सगळा मी ठेवून घेतला आहे जागेवर आणि आता तो स्प्रे मी इथे वापरणार आहे. या स्प्रेमुळे काय होतं ना फ्रेंड्स, सगळी जागा जो चिकटपणा असतो तो सगळा निघून जातो. आणि मोस्टली ह्या प्लॅटफॉर्मवर आपण पीठ मळतो, सगळी स्वयंपाकाची तयारी करतो, त्याच्यामुळे काही ना काही कण तिथे पडलेले असतात. आणि जर आपण रोज 10 ते 15 मिनिटाचा वेळ देऊन अशा प्रकारे किचन जर साफ केलं ना तर कॉक्रोच आणि मुंग्या अजिबात आपल्या किचनमध्ये होणार नाहीत.
सो रोज मी तर 10 ते 15 मिनटं, कितीही कंटाळा आला असेल ना तरी 10 ते 15 मिनटं आपण काढली पाहिजेत आणि अशा प्रकारे किचन हे आपलं स्वच्छ केलं पाहिजे. तर काय मजाल आहे कॉक्रोच आणि मुंग्यांची आपल्या किचनमध्ये येण्याची. सो ह्या ज्या टाईल्स आहेत ना, माझी शेगडी इथे जवळच असल्यामुळे फोडणी जेव्हा देते ना तेव्हा सगळं ते उडतं आणि त्याच्यामुळे ह्या टाईल्ससुद्धा मी रोज पुसून घेते. आता चला ह्या स्प्रे बॉटलचं लिक्विड वापरून मी शेगडी आणि आजूबाजूच्या टाईल्स, ज्या वरच्या समोरच्या टाईल्स आहेत त्या सगळ्या साफ करून घेणार आहे. या लिक्विडमुळे ना काय होतं फ्रेंड्स, शेगडीचा जो चिकटपणा असतो, तेलकटपणा असतो, फोडणी दिल्यानंतर सगळीकडे उडतं, तो सगळा निघून जाण्यास मदत होते. मी 2 ते 3 दिवसातून डीप क्लिनिंग करत असते शेगडीची, पण रोज मात्र स्वयंपाक झाल्यानंतर दुपारी आणि संध्याकाळी अशा प्रकारे हे लिक्विड वापरून शेगडी साफ करत असते आणि ते करणं पण खूप गरजेचं आहे. नाही केलं, स्वच्छता नाही ठेवली तर खरंच बॅक्टेरिया होतात, कॉक्रोचेस होतील आणि मुंग्यासुद्धा होतील आणि अशा अस्वच्छ किचनमध्ये काम करायला कोणाला आवडेल. सो हे बघा आता शेगडी साफ झाली आहे छान आणि मस्त. आता जे टाईल्स आहेत ना त्यासुद्धा मी दुपारीचा स्वयंपाक झाल्यानंतर आणि संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतरसुद्धा अशा ह्या रोज पुसून घेते, कारण रात्री वगैरे आपण जर अशा प्रकारे सगळं किचन साफ करून जर झोपलो ना फ्रेंड्स, तर खरंच सकाळी इतकं फ्रेश वाटतं ना. प्लॅटफॉर्म दोन्हीही छान स्वच्छ झाले. आता भांडी घासून घेणार आहे. आधीच व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं, जी काही संध्याकाळची नाश्त्याची किंवा जे काही भांडी असतात थोडीफार, ते मी स्वयंपाक करता किंवा स्वयंपाक करताना जी भांडी यूज्ड होतात ती मी स्वयंपाक करता करताच मोस्टली लगेच घासून टाकते. त्याच्यामुळे ना जेवल्यानंतर आपल्यावरती भांडी जास्त घासण्याचा लोड येत नाही. आणि फ्रेंड्स, रोजच आपण रात्री मोस्टली सगळ्यांना कंटाळा येतो, कारण आपण दिवसभर दमलेलो असतो, सकाळी लवकर उठतो, दिवसभराची कामं असतात, कधी कधी आपल्याला कंटाळासुद्धा येतो. पण खरंच ना मैत्रिणींनो, जी खरकटी भांडी असतात ना ती कधीच आपण बेसिनमध्ये साठवून ठेवली नाही पाहिजेत. आणि जर तुम्ही वर्किंग असाल ना तर ती म्हणजे स्वच्छ करून पाण्याने धुवून खरकटं वगैरे काढून तुम्ही ती ठेवू शकता, पण कधीच खरकटी भांडी आपण बेसिनमध्ये ठेवू नयेत. आणि कधी काही प्रॉब्लेम असेल तर आपण त्याप्रकारे खरकटं वगैरे काढून पाण्याने स्वच्छ करून एका टबमध्ये ठेवू शकतो भांडी. पण रोजच आपण आपलं प्रयत्न केला पाहिजे की रात्रीची जी भांडी आहे ती वेळच्या वेळेस आपण साफ करून ठेवली पाहिजे. याच्यामुळे काय होतं ना, घरात झुरळ, कीटक, जसं आधीच म्हटलं, मुंग्या वगैरे होत नाहीत आणि आपलं किचन छान बॅक्टेरिया फ्री, स्वच्छ आणि हेल्दी राहण्यास मदत होते.
भांडी सगळी छान घासून झाली आणि आता मी साफ करणार आहे हा सिंक एरिया. हा मेन एरिया आहे जिथून कॉक्रोच वगैरेंची उत्पत्ती होते. सो हा नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायला पाहिजे. मी दुपारचं स्वयंपाक किंवा जेवण झाल्यानंतर आणि रात्रीच्या वेळेसही असा छान स्वच्छ करून घेते. भांडी कधीही घासतो तेव्हा मी हा सिंक एरिया घासूनच घेते, कारण कॉक्रोच इथूनच येतात, बॅक्टेरियांची सुरुवात इथूनच होते. त्याच्यामुळे हा एरिया किंवा हा सेक्शन जो आहे ना तो आपल्याला नेहमी स्वच्छ करायला पाहिजे. आणि जर जाळी वापरत असाल ना तर तीसुद्धा वेळच्या वेळेस साफ करायला पाहिजे. मी मोस्टली वापरत नाही, कारण मी भांडी घासण्याआधी जे काही खरकट आहे ते सगळं आधी काढून घेते, त्याच्यामुळे मोस्टली प्रश्न येत नाही. हा नॅपकिन जो मी किचन प्लॅटफॉर्म किंवा शेगडी पुसण्यासाठी वापरला होता तो मी आता छान घासून घेणार आहे. लिक्विड टाकलं त्याच्यावरती, मी लगेच इथेच घासून घेते, कारण जर बाथरूममध्ये नेऊन घासायचं म्हटलं तर ते कधी कधी कंटाळा येतो आणि पेंडिंग राहतं, दुसऱ्या दिवशीपर्यंत राहतं. म्हणून मोस्टली किचनचे नॅपकिन्स असतील, छोटे टॉवेल्स असतील ना, ते मी लगेच इथेच भांडी घासल्यानंतर प्लॅटफॉर्मवर घासून घेते. म्हणजे हे कामसुद्धा लगेच ताबडतोब होऊन जातं आणि ते पेंडिंग राहत नाही. असं घासल्याने, स्वच्छ केल्यामुळे ना फ्रेंड्स, किचन नॅपकिन्सला किंवा टॉवेल्सला दुर्गंधी येत नाही. सिंक एरिया वगैरे सगळा क्लीन झाला. या ज्या बरण्या आहेत ना, मी त्या आधीच धुवून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे त्या आता वाळल्या आहेत. आता मी छान त्या जागेवर ठेवून घेणार आहे. आणि एक रुटीन असतं माझं, नुसतं सिंक एरिया, प्लॅटफॉर्म आणि भांडी स्वच्छ करत नाही, तर हा जो खिडकीच्या इथला कट्टा आहे त्याच्यावर खिडकी उघडी असते दिवसभर, तर धूळ येते. रोजच सगळ्यांच्या घरी धूळ माती येतच असते, त्याच्यामुळे रोज एक हात मी ह्याच्यावर फिरवते. इथे मी काही वस्तू ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा मी स्वच्छ करून घेते. असं केल्याने काय होतं ना फ्रेंड्स, आपल्याला डीप क्लिनिंगचा लोड येत नाही. सो डेली हा रुटीन मी ठरवलेला आहे. काम रात्रीचं आवरल्यानंतर, किचन स्वच्छ झाल्यानंतर रोज इथे मी एक कपडा फिरवते आणि रोज असे 10 मिनटं आपण जर दिले ना तर आपलं किचन खरंच स्वच्छ राहतं आणि आपल्यावर एकदम साफसफाई करण्याचा लोड येत नाही. हेच नाही तर मोस्टली मी चिमणी जी आहे, कारण फोडणी दिल्यानंतर त्याच्यावरही तेलकटपणा जाऊन बसतो चिकटपणा रोजच, तर रोज त्याच्यावर एक हात मारलाच पाहिजे आणि मी रोज करतेच आवर्जून. आणि आजूबाजूला ज्या किचन छोटा आहे फ्रेंड्स माझं, त्याच्यामुळे काय होतं ना, लगेचच आजूबाजूला जे फोडणी देतो आपण ते सगळं पसरतं आणि त्याच्यावर तेलकट डाग उमटतात. तर रोज आपण रात्री जर अशी 10 मिनटं दिली आणि हे काम केलं तर आपलं kitchen well maintain, well organise, स्वच्छ आणि एकदम बॅक्टेरिया फ्री राहू शकतं. शेगडी इथे खालीच असल्यामुळे या कॅबिनेट्सवरतीही तेलकटपणा जाऊन बसतो, त्याच्यामुळे रोज असा एक हात मी त्याच्यावर मारते आणि ते सगळे कॅबिनेट्स मी स्वच्छ करून घेते. सगळं काम झाल्यावर म्हणजे किचन ओटा भांडी साफ करून झाल्यानंतर कचरा काढून लादी पुसून घेते. त्यामुळे काय होतं ना फ्रेंड्स, सकाळी उठल्यावर दिवसाची सुरुवात एकदम फ्रेश होते. सगळं आवरलं की मी खूप महत्त्वाची गोष्ट करते, ती म्हणजे दुसऱ्या दिवसाची तयारी. इथे आता मी बदाम भिजत घालत आहे. टिफिनला उद्या काय बनवायचं ते सगळं मी ठरवून ठेवलं आहे, कारण माझ्या भाज्या ज्या असतात त्या ऑलरेडी मी स्वच्छ आणि नीटनेटक्या करून फ्रीजमध्ये स्टोअर करते. जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला नसेल, मी आणलेल्या भाज्या मार्केटमधून ते कशाप्रकारे स्वच्छ करून फ्रीजमध्ये स्टोअर करते, तर त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की बघा. तर फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला माझं आजचं नाईट रुटीन ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.